राजकीय, सामाजिक, आध्यात्मिक, शैक्षणिक, शेतीविषयक बातम्यांसाठी Adarsh Bharat Majha सदैव न्याय हक्कासाठी आपल्यासोबत.
आपण आहोत पनवेल या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याच्या समोर. अनेक संघटनांचे अनेक भीमसैनिक या ठिकाणी सोमनाथ सूर्यवंशी यांचा जो मृत्यू झाला त्याचा निषेध करण्यासाठी अनेक भीमसैनिक या ठिकाणी उपस्थित आहेत. आपल्यासोबत आहेत विधानसभेची निवडणूक लढवलेले संतोषजी पवार. काय सांगाल आपण, अनेक संघटना अनेक भीमसैनिक या ठिकाणी निषेधासाठी उपस्थित झाला आहात, कशा प्रकारचा निषेध आहे आणि आज आपली मागणी प्रामुख्याने कुठली असेल?
गेल्या आठवड्यामध्ये परभणी या जिल्ह्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या देशाला बहाल केलेली संविधान आणि या संविधानाचं परभणीमध्ये काही समाजकंटकांनी विडंबना केली आणि <clears throat> ती विडंबना करून तिकडचे अनुयायी म्हणजे बा आंबेडकर अनुयायींना ते सहन नाही झालं आणि त्यामुळे ते रस्त्यावरती उतरले. पण ते जेव्हा रस्त्यावरती शांत शांततेपणाने ते रस्त्यावरती आपलं निदर्शन व्यक्त करत होते त्यावेळी या काही पेशवाई समाजकंटकांनी त्या ठिकाणी येऊन जाळपोळ की जाळपोळ केली आणि नाहक या आमच्या समाजाला बदनाम करायचा या सरकारचा डाव या लोकांनी ते साध्य केला आणि त्या पोलिसांनी तिथे अमानुषपणे लाठीचार्ज केला. लाठीचार्ज केल्यामध्ये आमच्या आई भ भगिनींना म्हणजे आमच्या आई भगिनीवरती ला जो लाठीचार्ज केला ते आम्हाला त्या सहन नाही झालेला आहे आणि पोलिसांनी कोम्बिंग करून ज्या घराघरामध्ये घुसून आमचे कार्यकर्ते, आमचे अनुयायी, बाबासाहेबांचे अनुयायी, काय आमच्या आई बहिणी यांना ते जे म्हणजे अटक करून घेऊन जात होते. त्याच्यामध्ये आमचा एक आंबेडकर अनुयायी जो सूर्यवंशी म म्हणजे सोमनाथ सूर्यवंशी हा असं नाही उच्च शिक्षित म्हणजे हा वकीलगिरी करत होता, वकालत करत होता. येणाऱ्या काळामध्ये तो आमच्या समाजाचा चांगला वकील झाला असता, पण या स या लोकांनी या पेशवाईनी त्यांना ते बघवलं नाही आणि या पेशवाईनी त्या म्हणजे तो ज्या जेलमध्ये त्या न्यायालयीन कोठडीमध्ये कटक कारस्थान ठेवून त्याची हत्या केली आणि त्या हत्याच्या निषेधार्थ आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नातू रिपब्लिकन सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष यांनी संपूर्ण समाजाला एक आज आव्हान म्हणजे महाराष्ट्र बंद करण्याचे आवाहन केले आणि यामुळे आज आम्ही पनवेलमध्ये सर्वपक्षीय सर्व पक्षांनी या महाराष्ट्र बंदमध्ये आम्ही सामील झालो आहे. या पोलिसांनी जे अमानुषपणे लाठीचार्ज केला आहे आणि त्यांची केलं आहे त्या पोलिसांवरती कारवाई झाली पाहिजे आणि सोमनाथ सूर्यवंशी या आमच्या तरुणाचा त्याची तरुणाची हत्या झाली आहे त्याची सखोल चौकशी झाली पाहिजे, ही आमची या मागणी आहे आणि यासाठी आज आम्ही महाराष्ट्र बंद पुकारले आहे.
संतोषजी पवार यांनी थेट आरोप केलेला आहे की हा नैसर्गिक मृत्यू नाही तर ही थेट हत्या आहे असं त्यांनी म्हटलेलं आहे आणि पोलिसांवरती कारवाई झाली पाहिजे असं त्यांचं म्हणणं आहे. तर आपण एक ज्येष्ठ पत्रकार पंचशीलचे संपादक यांच्याशी आपण बोलूया, कशा प्रकारचा हा मृत्यू वाटतोय आणि अनेक भीमसैनिक या ठिकाणी जुडलेले आहेत. संघटना पक्ष बाजूला ठेवून हे भीमसैनिक आज आंबेडकरांना अभिवादन करून या निषेध मोर्चात आले आहेत. कशा प्रकारचं पाहता ही एकजूट भविष्यात कशी असेल?
भविष्यात मुळात आम्ही सगळे एकजूटच आहोत, कारण मनुवादी सरकार काय करते, नेहमी विचार करते की आम्ही लोक कसे विखुरले जाईल.
वर्षाचे तीनशे पासष्ट दिव दिवस मनुवादी विचार हा फक्त आम्हाला विखुरण्यामध्ये काम करतो, कार्यरत असतो. पण आता आम्ही चळवळीतील सर्व घटक एकत्र झालेलो आहे आणि एक ताकद बनलेलो आहे. आणि आंबे बाबासाहेबांचे नातू यांनी आव्हान पुकारलं आहे की महाराष्ट्र बंदचा, तर हा बंद कडकडीत बंद असणार आहे. कारण सोमनाथ ह्यांचा जो दुर्दैवी मृत्यू बोलतात तो मृत्यू नाही, ते हत्या आहे. आणि या फडणवीस सरकारने लवकरात लवकर राजीनामा द्यावा, नाही तर आम्ही हा पूर्ण एक्सप्रेस हायवे आणि रेल्वे हा बंद करू पूर्णपणे.
यांनी थेट मुख्यमंत्र्यांच्या राजीनाम्याची मागणी केली आहे. ताई, आपण स्वतः या निषेधात उतरलेला आहात, कशा प्रकारे या घटनेचा निषेध करता आणि महिलांना आपण काय आवाहन करा?
महिलांना हेच आवाहन करते की घराच्या बाहेर पडा, याच्यात सहभागी व्हा आणि आपल्यावर अन्याय अत्याचार होतोय तर त्याला कुठेतरी वाचा फुटली पाहिजे. आपण जर असेच घरात अन्याय सहन करीत राहिलो तर बाबासाहेबांनी सांगितलेलं आहे की अन्याय केले अन्याय करणारा गुन्हेगार नसतो, अन्याय सहन करणारा त्याच्यापेक्षा गुन्हेगार असतो. म्हणून हे तुम्ही लक्षात ठेवायला पाहिजे आणि याच्यामध्ये चळवळीमध्ये भाग घ्यायला पाहिजे.
ताईंनी या ठिकाणी सांगितलंय की अन्याय करणारा सहन करू नका, बाहेर पडा आणि भविष्यात ह्या घटनेचा निषेध कशा प्रकारचा तीव्र होतोय, कशा प्रकारचा हे भीमसैनिक या प्रकारचं पूर्वनियोजन करून या घटनेच्या निषेधार्थ कशा प्रकारचं नियोजन राहील?
साहेब, मी तर एकच गोष्ट सांगू इच्छितो की वीस नोव्हेंबरला इलेक्शन झाले, निवडणुका झाल्या आणि तेवीस नोव्हेंबरला रिझल्ट लागले. रिझल्ट लागल्याच्या नंतर स सर्व महाराष्ट्रातील लोकांना असं वाटलं की आम्ही तर या उमेदवाराला मतदान केलं नाही, मग हे निवडून आले कसे? मग हे यू एमच्या माध्यमातून निवडून आलेले आहे आणि पूर्ण समाजामध्ये त्याची चर्चा व्हायला लागलेली आहे. चर्चा होत असताना त्यांना वाटलं की कुठंतरी आपलं भांडं फुटू नये, त्यामुळं हे परभणीचं जे प्रकरण आहे हे जाणीवपूर्वक षडयंत्रपूर्वक हे घडून आलेलं आहे की जेणेकरून सर्व समाजाचं लक्ष विचलित व्हावं आणि यांना कुठेतरी हे वाटावं.
यू एमचा मुद्दा बाजूला जावा आणि तो चर्चेला जाऊ नये म्हणून ही घटना आहे असं त्यांचं मत आहे. नक्कीच प्रशासन हा मृत्यू कसा झाला याचा सखोल चौकशी करेल आणि समाजापुढं ते येणं गरजेचं आहे आणि ते जर पारदर्शकरित्या आला तर आंबेडकरी जनता नक्कीच त्याचं स्वागत करेल आणि जर त्या तो मृत्यू जर नैसर्गिक नसेल, हत्या असेल तर त्या व्यक्तींवरती कठोर कारवाई व्हावी असं हा आजच्या निषेध मोर्चाचं आयोजन आहे आणि प्रशासन कशा प्रकारची भूमिका घेते हे पाहणं औचित्याचं ठरेल.
या मनुवादी सरकारचं करायचं काय? या मनुवादी सरकारचं करायचं काय? या फडणवीस सरकारचं करायचं काय? या फडणवीस सरकारचं करायचं काय? जय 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 भीम, जय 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 भीम.